रात्रीच्या जेवणासाठी आपण हलकी फुलकी अशी मुगाच्या डाळीची खिचडी बनवतोय. त्यासाठी मी इथे इंद्रायणी तांदूळ एक वाटी घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ असला तरी घेऊ शकता. आता एक वाटी जर इंद्रायणी तांदूळ घेतला तर मी इथे म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त आणि एका वाटीला थोडंसं कमी एवढीच मुगाची डाळ मी इथे घेतलेली. किंवा तुम्ही एक वाटी तांदूळ घेतलं तर एक वाटी मुगाची डाळ घेऊ शकता. डाळ तांदूळ दोन्ही एकत्र करायचं, स्वच्छ चांगलं 3-4 पाण्याने चोळून धुवून घ्यायचं. धुतल्याच्या नंतर ना आता यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ शिजवताना हळद घातलेलं आहे अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा, एक चमचा मीठ घातलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे. कुकरमध्ये पहिला डबा ठेवून घ्यायचा आणि मग पाणी घालायचं, म्हणजे डबा ठेवताना पाणी सांडणार नाही. पाणी घालून घेतलं की आपल्याला अगदीच 5-6 शिट्ट्या घेऊन डाळ तांदूळ आपल्याला इथे शिजून घ्यायचं. 5-6 शिट्ट्या घेऊन डाळ तांदूळ आपण इथे शिजून घेतला की आपल्याला डबा कुकरच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय म्हणजे चांगलं मऊसूद शिजून घ्यायचं आहे. पण इथे आपल्याला आता जो आपण भात शिजून घेतलेला आहे खिचडी भात, तो आपल्याला हटायचा वगैरे काही करायचं नाही. जास्त हटू नका, नाही तर खूप असा चिवडा होतो त्याचा. तर इथे बघू शकता मोकळा सुटसुटीत असा आपण मऊसूद शिजला गेलेला आहे. आता एक कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण आपल्याला पेस्ट नाही घालायची तर ठेचून घालायचं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि खडा मसाला एवढं साहित्य आपल्याला डाळ खिचडी बनवायला लागणार आहे. मसाले पण आपण यामध्ये घालणार आहे, पण हे साहित्य आपल्याला जेव्हा आपण मुगाच्या डाळीची खिचडी बनवतो तेव्हा हे घालणं त्यामध्ये जास्त जरुरीचं आहे, कारण याशिवाय डाळ खिचडीला काहीही चव नसते. हॉटेलमध्ये कधी तुम्ही गेलात तर अगदी हे पदार्थ तुम्हाला खाताना त्यामध्ये त्याचं फ्लेवर म्हणजे चव जाणेल. पळीभर तेल घालायचं आहे. खडा मसाला अर्धा मिनिटभर तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ठेचून घेतलेला आलं आणि लसूण घालायचा आहे. लसूण भरपूर घाला, डाळ खिचडी बनवताना लसूण भरपूर घाला. त्यानंतर ना जो कांदा आपण घेतला होता बारीक चिरून तो घालायचा आहे. हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घालून परतून घ्यायचा. त्यानंतर ना एक टोमॅटो इथे मी चिरून घेतला होता, टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आणि तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे चांगला शिजवून घ्यायचा.
त्यानंतर ना थोडासा तेलाचा वापर जास्त करा इथे खिचडी बनवताना. इथे मसाले आता आपण घालून घेणार आहे कोरडे, हळद, हिंग घातले, धने पावडर, गरम मसाला घालायचा आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि जो आपला घरगुती मसाला आपण एखादा बनवलेला असेल तो घालायचा किंवा कांदा लसूण मसाला तुम्ही इथे घालू शकता. कोथिंबीर घालायची आहे आणि मीठ आपल्याला यामध्ये 1 चमचा घालून घ्यायचा आहे. एक चमचा आपण मीठ भात शिजवताना घातलं होतं, आता 1 चमचा म्हणजे असे 2 चमचे आपले मीठ झालेले. नंतर आपल्याला लागलं तर आपण इथे घालणार आहे. मीठ घातलं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना यामध्ये आपल्याला पाणी वतायचं. आता पाणी आपल्याला किती वतायचं आहे, तर जेव्हा आपण मुगाच्या डाळीची अशी मसाला खिचडी बनवतो तेव्हा ती घट्ट नसते, तर अशी पातळ असते, म्हणजे जशी आपण खीर खातो ना घट्टसर अशी, तशी ती असते. तर आपण पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी आल्याच्या नंतर ना शिजून घेतलेला भात आपल्याला यामध्ये घालायचा. आता तुम्हाला सगळ्या भाताची बनवायची असेल तर तुम्ही सगळ्या भाताची ही खिचडी फोडणीत घालू शकता, खिचडी नाही तर अर्धा घालू शकता, म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ही घालू शकता. त्यानंतर ना भात घालून घेतला, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनटं वाफेवरती भात चांगला मसाल्यामध्ये शिजवून द्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा तडका बसला गेलेला आहे आणि तडक्यामध्ये सुद्धा छान असा झाकण काढल्यावरती वास सुटलेला आहे. थोडासा असा हलवून घ्यायचा, पण जास्तही असा पातळ करू नका किंवा जास्तही असा त्याचा गरगट करू नका, तर थोडासा असं भात शिल्लकसुद्धा दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने आज आपण मस्त असा रात्रीच्या जेवणासाठी झटपट असं बॅचलर असाल तुम्ही, एखाद्या 5-6 मुली हॉस्टेलवरती किंवा रूम घेऊन राहत असाल तर पटकन मुलंसुद्धा बनवू शकतात. तर तुम्हाला ही बॅचलर रेसिपी, बॅचलर थाळी कशी वाटली, घरगुतीसुद्धा तुम्ही संध्याकाळचं बनवू शकता. छान तूप घालून लोणचं पापड तोंडी लावून खायला घेऊ शकता. तर रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून.